दीर्घजीवी होण्यापेक्षा दिव्य जीवी झालं पाहिजे. आयुष्य जास्त असण्यापेक्षा आहे ते आयुष्य आनंदाने जगता आलं पाहिजे. नाहीतर आयुष्य झालं बाबांचं 120 वर्षाचं आणि रात्रंदिवस जर शिव्या तोंडातून बाहेर पडत असतील तर सगळं गाव वाट बघतं, बाबा कधी जातील आणि लाडूची पंगत कधी मिळेल. पण बाबा जात नाही आणि लाडूची पंगत खायला मिळत. याचा अर्थ आयुष्य किती आहे याच्यापेक्षा कसं जगलात याला महत्व आहे. किती जगलात याच्यापेक्षा कसं जगलात याला महत्व आहे. दीर्घ आयुष्य असल्यापेक्षा दिव्य जीवन असणं महत्वाचं आहे. आणि जोही कथा श्रवण करतो त्याचं जीवन दिव्य झाल्याशिवाय राहत नाही. जीवन जगले तुकोबराया सदेह वैकुंठाला जाण्याच्या आधी 40 वर्ष, 41व्या वर्षी सदेह वैकुंठ गमन त्या ठिकाणी झालं. 41 पूर्ण झाले. आणि जेव्हा सदेह वैकुंठ गमन झालं त्यावेळेस जीवन असे जगलेत, जीवन असे जगलेत की चंद्र सूर्य असेपर्यंत ज्यांचं नाव घ्यावं आणि ज्यांच्या नावाचा जप जरी केला तरी सुद्धा यमाला सुद्धा भय वाटावं, हे त्यांचं जीवन आहे. जीवन असे जगले की ज्यांच्या नामाचा जप जरी केला तरी यमाला भय वाटावं, हे जीवन तुकोबरायांचं आहे. म्हणून किती जगलात याच्यापेक्षा कसं जगलात याला महत्व आहे. ज्ञानोबराय देहाने आजही समाधीत आहे, परंतु सगळ्यांच्या समवेत जेव्हा त्यांचा देह होता, वयाचे 21 वर्ष राहिले, परंतु जीवन असं जगले की आपण तुम्ही आम्ही माऊली माऊली म्हटलं तरी आपलं पाप नाहीसे व्हावं, हे जीवन त्यांचं आहे. म्हणून दीर्घ आयुष्य असण्यापेक्षा दिव्य आयुष्य असणं महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज वयाचे 50 वर्ष तुमच्या आमच्यामध्ये त्या काळामधल्या लोकांमध्ये राहिलेले आहेत. आणि जीवन जेव्हा 50 वर्षाचं ते जगलेत, असं काही जगलेत की तुम्ही आम्ही आजही म्हणावं राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. जीवन असे जगले की तुम्ही आम्ही आजही म्हणावं राजे पुन्हा जन्माला या. कधी कधी असा विचार मनामध्ये येतो, 50 वर्ष जे जगलेत, चंद्र सूर्य असेपर्यंत ज्यांची गाथा, ज्यांची कीर्ती या जगामध्ये नेहमी राहणार आहे, तेच राजे जर 100 वर्ष जगले असते तर माझ्या महाराष्ट्राचं आणि माझ्या भारताचं काहीतरी नक्षा आणि काहीतरी काळ फार वेगळा असला असता.
काहीतरी जीवन तुमचं आमचं फार वेगळं असलं असतं जर त्यांचं आयुष्य 50 पेक्षा जर 100 असलं असतं तर. आता आपण एक गोष्ट सध्या प्रकर्षाने बघतो. सध्या एक पिक्चर गाजलेला आहे, कोणता? कोणता? छावा. आपण तो पिक्चर बघतोय आणि तो पिक्चर बघितल्यानंतर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या देहावर त्या ठिकाणी काटे शहारे उभे राहिल्याशिवाय राहत नाही महाराज. काय शिकतोय आपण हा पिक्चर बघून? सगळ्यात पहिल्यांदा पिक्चरला सुरुवात झाल्याबरोबर एक गोष्ट आवडली मला, तुम्हाला आवडली की नाही बघा. पिक्चर सुरू झाल्याबरोबर एक शब्द कानावर पडला की मराठो की फौज आ रही है. हा पिक्चर तुम्हा मला सांगतो, मराठो की फौज आ रही है. त्या ठिकाणी असं म्हटलेलं नाही की माली की फौज आ रही है, साळी की फौज आ रही है, गुजराती की फौज आ रही है, वंजारी की फौज आ रही है, न्हावियों की फौज आ रही है, असा शब्द वापरलेला नाही. शब्द कोणता वापरलेला आहे? मराठो की फौज आ रही है. याचा अर्थ मराठी म्हणजे तुम्ही आम्ही हिंदू कोण आहोत? साळी, माळी, तेली, तांबोळी, वंजारी हे सगळे तुम्ही आम्ही जेवढेही आहोत ना, आपण मराठी भाषिक म्हणजे मराठा आहोत, आपण एक आहोत. एवढं जरी आपल्याला कळालं तरी पिक्चर बघून जीवन सफल झालं, तरी जीवन सफल झालं महाराज. आणि पिक्चरच्या अंतिम क्षणाला आपल्याला बघायला मिळालं की धर्माचं पालन करत असताना कितीही त्रास जरी सहन करावा लागला, 40 दिवस शरीराला केवढा त्रास दिला गेला महाराज, किती त्रास दिला गेला. अंगावरचे कातडे काढले गेले, जीभ तोडली गेली, डोळे फोडले गेले, नख काढले गेले, सळयांनी अंगाला डाग दिले गेले, चटके दिले गेले, बिना अन्न पाण्याचं ठेवलं गेलं, बसून नाही उभं. 40 दिवस एवढा त्रास ज्यांना सहन करावा लागला, धर्मरक्षणासाठी त्यांनी एवढा त्याग केलेला आहे. धर्म म्हणजे काय आहे? धर्म म्हणजे सत्य. सत्याच्या रक्षणार्थ, रयतेच्या रक्षणार्थ, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रक्षणार्थ, मराठ्यांच्या हिंदूच्या रक्षणार्थ ज्यांनी प्राण त्याग केलेला आहे. आज आपलं कर्तव्य काय आहे? आज जर आपण आपल्या आपल्यामध्ये एकामेकामध्ये भांडत राहिलो तर खरं सांगा, ज्यांनी 40 दिवस एवढ्या यातना सहन केलेल्या असतील, वरून जर ते खाली बघत असतील की आपण कसं जगतोय, कसं वागतोय, धर्मासाठी आपण धर्म जात पात पंथ बघून मतदान करतोय, धर्म जात पात पंथ बघून आपण आपल्याला एकामेकामध्ये वाटून घेतलेलं आहे, हे जर ते वरून बघत असतील तर त्यांना किती वाईट वाटत असेल.
किती वाईट वाटत असेल. धर्म जीवनामध्ये फार महत्वाचा आहे. लाखोची फौज जरी तुझ्याजवळ असली तरी माझा राजा लाखोच्या फौजेपेक्षा किती श्रेष्ठ आणि किती बलवान आहे, हे वाक्य ह्या पिक्चर मधलं महत्वाचं आहे. या पिक्चरमध्ये धर्म शिकवलेला आहे, निष्ठा शिकवलेली आहे. रयतेच्या कल्याणाकरता सत्याच्या साठी स्वतःचा देह कसा त्याग केलेला आहे लोकांनी, हे ह्या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. सेवा जगताची, सेवा भारताची, या भूमीची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे महाराज. आज हात जोडून जोडून मतदान मागायला येतात, ते मतदान मागणारे काय म्हणतात की आम्हाला या देशाची सेवा करायची आहे म्हणून मतदान मागायला येत आहे. खरोखर एवढं कुठून कुठून जर भारताची सेवा तुमच्यामध्ये घुसलेली असेल तर तुमच्या घरातला एक एक मुलगा त्या ठिकाणी सीमेवर लढायला का गेलेला नाही? का गेलेला नाही? हा प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे. एवढा हात जोडून तुम्ही जर मतदान मागायला येत आहेत आणि तुम्हाला जर भारताची सेवा करण्याचं एवढं रक्त तुमच्या उसळून आलेलं आहे तर तुमच्यापैकी काही जण त्या ठिकाणी देश सेवेकरता सैनिक का बनलेले नाहीत? आपण आपल्या आपल्यातच त्या ठिकाणी लढत बसलेलो आहोत. खरी सेवा आपल्याला कळालेलीच नाही, आपणच आपल्या आपल्यामध्ये एकामेकाला वाटून घेतलेलं आहे महाराज. आपल्याला खरी देशसेवा कळालीच नाही. जो निवडून आला त्याच्याकडे 2 वर्षापूर्वी काही संपत्ती नाही आणि आता एवढी प्रॉपर्टी आहे की 100 पिढ्या बसून खातील. ही सेवा केली आपण देशाची, ही सेवा कळली आपल्याला भारताची, ही भारतभूमी कळली आपल्याला, हे देशसेवा कळली, हे प्रेम, हा त्याग, ही निष्ठा आपल्याला कळली. राहणारे फार आनंदात राहतायत आणि आपण मी या पक्षाचा, मी तो पक्षाचा, मी तो पक्षाचा बनून भांडतोय, ही निष्ठा आपल्याला कळाली. कुणी टेबला खालून दिले तर 1000-500 साठी आपण आपले मतदान विकून टाकले, ही देशाची सेवा आपल्याला कळाली. एवढं जरी आपल्याला पिक्चर मधून कळालं ना, आपलं जीवन सफल झालं महाराज. एवढं जरी कळालं तरी सफल झालं. जीवन कमी जगले पण असं जगले की चंद्र सूर्य असेपर्यंत नाव निघेल. म्हणून किती जगलात याच्यापेक्षा कसं जगलात याला महत्व आहे. आणि ज्याने कथा श्रवण केली त्याला आयुष्य जास्त मिळत नाही आहे, तितकंच राहतं, परंतु जीवन दिव्य झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून कथा जीवन दिव्य बनवण्याचं कार्य करते.
तीन गोष्टी मी सांगितल्या. पहिलं, कथा निष्पक्षपाती आहे. दुसरं, कथेने पुण्याची वाढ होते. आणि तिसरं, कथेने मनुष्याचं जीवन दिव्य बनतं. अमृताने या तीनही गोष्टी होऊ शकत नाही. म्हणून स्वर्गातलं अमृत फिकं आहे कथामृताच्या पुढे. शुकदेवजींनी सांगितलं नाही, मी हे कथामृत तुम्हाला देणार नाही. देवांचा चेहरा उतरला, देव निघाले. ब्रह्मदेवाने विचारलं, कुठे निघाला होता अमृत कलश घेऊन? देवांनी सांगितलं, महाराज अमृत देऊन कथा मागायला गेलो होतो, मिळालं नाही. एवढं अमृत श्रेष्ठ आहे, तुम्हाला कथामृत मिळालेलं नाही. रूपक अलंकाराचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे भागवतामध्ये. म्हणतात ब्रह्मदेवाने तराजू काटा घेतला, एका पारड्यामध्ये स्वर्गामृत ठेवलं, एका पारड्यामध्ये कथामृत ठेवलं, तुलना करून बघू लागले. तेव्हा त्या ठिकाणी स्वर्गामृत अतिशय फिकं कमी भरलेलं आहे आणि कथामृत श्रेष्ठ भरलेलं आहे. आता कथा पारड्यात घेऊन वजन करण्याचा विषय नाही, पण रूपक अलंकाराचं हे वर्णन आहे आणि स्पष्ट शब्दामध्ये श्लोक आलेला आहे की कथा श्रेष्ठ भरलेली आहे आणि हे कथा श्रेष्ठ आहे हे सप्त ऋषींनी बघितलं आणि त्यांनाही आश्चर्य वाटलेलं आहे. काय म्हणतायत? लघुनन्यानि जातानि गौरवेन इदं महत् तदा ऋषिगणा सर्वे विस्मयं परमं ययुः. लघुनन्यानि जातानि गौरवेन इदं महत्. स्वर्गातलं अमृत लघु म्हणजे कमी भरलेलं आहे आणि कथामृत श्रेष्ठ भरलेलं आहे. आणि हे बघून विस्मित झालेले आहे कोण? सप्तऋषी. आश्चर्य वाटलेलं आहे सप्तऋषींना. याचा अर्थ कथा श्रेष्ठ आहे स्वर्गातल्या अमृतापेक्षा. कथामृत श्रेष्ठ आहे. पहिला दृष्टांत हा दिलेला आहे. जी देवांनाही दुर्लभ आहे अशी ही कथा आहे जी तुम्हाला सगळ्यांना अहोभाग्याने मिळालेली आहे. जर कुणाला वाटत असेल दरवर्षी कथा आम्हाला ऐकायला मिळते, आजूबाजूच्या गावात मिळते, नाही, तुम्हाला ऐकायला मिळत नाही, तुमच्यावर देवाची कृपा होते म्हणून तुम्ही ज्ञान मंडपामध्ये येतात, अन्यथा ज्ञान मंडपामध्ये तुम्ही येऊच शकत नाही. भगवंताची कृपा असल्याशिवाय कथा मिळतच नाही, त्याच्यासाठी भाग्य असावं लागतं.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी
आम्ही बहु पुण्य केले, जन्म जन्मी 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 आम्ही, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले. भया विठ्ठल सेवा केली, भया विठ्ठल सेवा केली, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले. तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, बहु पुण्य केले, बहु पुण्य केले.
अनेक जन्माचं पुण्य ज्या वेळेस एकत्र येतं, तदा भागवतम लभेत, तेव्हा भागवताची प्राप्ती होत असते. श्रीमद भागवत किती श्रेष्ठ आहे, अजून श्रीमद भागवत किती श्रेष्ठ आहे याचे दोन दृष्टांत सांगितलेले आहे, परंतु वेळे अभावी घ्यायची कथा अजून नाही, चिठ्ठी आलेली म्हणून. <laughs> श्रीमद भागवत किती श्रेष्ठ आहे याचा दुसरा दृष्टांत सांगितलेला आहे. किती श्रेष्ठ आहे श्रीमद भागवत, महात्म्यामध्ये द्वितीय दृष्टांत देत असताना सांगतायत की एकदा नारदजी महाराज फिरता फिरता ब्रह्मलोकातून पृथ्वीवर आले आणि ब्रह्मलोकातून पृथ्वीवर आल्यानंतर पृथ्वीवरच्या वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांवर फिरायला लागले. वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांवर त्या ठिकाणी फिरता फिरता नारदजी महाराज बद्री विशाला धामामध्ये गेले आणि बद्री विशाला धामामध्ये गेल्यानंतर चार सनकादिक जे आहेत ब्रह्मदेवाचे प्रथम मानसपुत्र, त्यांची भेट झाली नारदजींना.
सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार, चारही सनकादिक ऋषी जेव्हा नारदजींना भेटले त्यावेळेस नारदजींचा चेहरा उतरलेला दिसला. नारदजींचा उतरलेला चेहरा दिसला आणि सनकादिक ऋषींनी नारदजींना विचारलं, महाराज तुम्ही का दुखी आहात? तुमच्या दुःखाचं कारण काय आहे? सनकादिक ऋषी म्हणतायत, कथं ब्रह्मांदिन मुख कुतश्चिंता तुरो भवान त्वरितो गम्यते कुत्र कुतश्चागमनो तव. कथम ब्रह्मंदिनन मुख कुतः चिंता तुरो भवान. हे ब्रह्मपुत्र नारदजी कुठून आलेला आहात आणि तुम्हाला कुठे जायचंय? तुमच्या दुःखाचं कारण काय आहे हे जाणण्यासाठी प्रश्न काय विचारला? कुठून आलेला आहात आणि कुठून जायचं. याचा अर्थ नारदजींना दुःखी असताना सुद्धा जर समजत असेल की मी कुठून आलेलो आहे, म्हणजे मी कोण आहे, मी आत्मा आहे, भगवंतापासून माझी उत्पत्ती आणि कुठे जायचंय भगवंतापर्यंत, दुःखामध्येही हे आठवत असेल तर नारदजी संत पदावर स्थित आहे. आणि जर नारदजींचं दुःख हे स्वतःसाठी नसेल तर नारद नारद या पदावरून पदच्युत झालेले असतील. ज्यांना दुःख असतं ते संत नसतात. असेलच दुःख तर संतांना स्वतःबद्दल नसतं, जगताबद्दल असतं. जगताबद्दल दुःख करणं, दुःख वाटणं हा संतांचा स्वभाव किंवा लक्षण आहे, आभूषण आहे संतांचं.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
देह कष्टवीती परोपकारे, देह कष्टवीती परोपकारे, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
जगत कल्याणासाठी विचार करणं, जगत कल्याणासाठी दुःख वाटणं, जगदोद्धारासाठी दुखी असणं हा संतांचा स्वभाव आहे. हे संतांचं आभूषण आहे, हे संतांचं लक्षण आहे. पण जो स्वतःच्या दुःखाने दुखी असतो तो संत नसतो. आणि नारदजी नारदच राहिलेले आहे की नारद पदावरून पदच्युत झालेले आहे, हे विचारण्यासाठी विचारलं, कथम ब्रह्मान दिनन्मुख कुतः चिंता, कोणती चिंता आहे तुम्हाला? त्यावेळेस नारदजी महाराजांनी चिंतेचं मोठंच मोठं कारण सांगितलं. काय कारण सांगताय? म्हटले, मी ब्रह्मलोकातून पृथ्वी दिसली, पृथ्वी मला सुंदर वाटली, मी पृथ्वीवर आलो, पृथ्वीवरच्या अनेक तीर्थांवर फिरलो, कुठे कुठे गेलो. नारदजी महाराज सांगतायत, अहम तो पृथ्वीम यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करंच प्रयागंच काशीम गोदावरीम तथा हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीरंगम सेतुबंधनम एवमादेषु तीर्थेषु भ्रममान इतस्ततः. एवढ्या तीर्थांवर मी फिरलो, परंतु तीर्थांवर गेल्यानंतर नारदजी महाराज म्हणतायत मला काय दिसलं? नारदजींनी सांगितलं, मला तीर्थावर गेल्यानंतर काय दिसलं? सत्यं नास्ति तपः शौचं दयादानं न विद्यते उदरं भरिणो जीवा वराकाकूट भाषिना. नारदजी महाराज म्हणतायत, सनकादिकांना सांगतायत, सत्यम न अस्ति, मला कुठेही सत्यच दिसलं नाही, कुणीही खरं बोलणारं मला दिसलं नाही. आजकाल खरं कुणीच बोलत नाही, आणि जर कुणी थोडंफार जरी खरं बोलत असेल तर त्याला वाटतं हरिश्चंद्र राजानंतर माझाच नंबर. खरं कोणी बोलत नाही. सत्यम न अस्ति, तपः न अस्ति, कुणीही तप करायला तयार नाही, कुणीही तप करायला तयार नाही. तप जरी केलं, साधे उपवास तापास जरी केले, तेही एक प्रकारचं तप आहे. तर तेही तप केलं तर तेही स्वार्थासाठी. देवा या वर्षी तरी माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, मी 5 वाऱ्या करेन. आता एक नवीन उपवास निघलेला आहे, कोणता? सध्या महिला धरतायत महादेवासाठी. कोणता आठवतंय का नाव? पशुपती. कुणी कुणी धरलाय बरं उपवास पशुपती? चांगला आहे उपवास धरणं. कुणी कुणी धरलाय बोटवर का? तुमच्यापैकी कोणीच नाही केला?
केलाय का? लाजताय का तुम्ही? <laughs> खरोखर उपवास केला असेल तर बोटवर करा की. बरं, मान तर डोलवा ज्यांनी उपवास केला. केलाय का? नाही केला? नाही केला कोणीच? उपवास करताय सध्या पशुपती, तो नाहीच केला तर वैभव लक्ष्मी, तो नाहीच केला तर गुरुवार, 4 गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचे, ते नाहीच केले तर एकादशी असेल, सोमवार असेल, करतात ना. बरं, हे उपवास जे करत आहात किंवा आतापर्यंत जर कोणते उपवास केले असतील, 16 सोमवार जर केले असतील वगैरे वगैरे, कोणते का केलेत? याच्यासाठी कोणी उपवास केलाय की मला देव भेटला पाहिजे? केलाय? नाही महाराज, देव भेटावा म्हणून केलेला नाही. माझी